तुम्ही आम्ही विश्वनाथ प्रताप सिंगांना समजून घेतलं नाही. ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिशा दिली त्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधल्या ओबीसीने फुले शाहू आंबेडकरांना समजून घेतलं नाही. तुम्ही आम्ही गुलामी कुणाची केली? पवार, पाटील, देशमुखांची केली. कुणाची गुलामी केली? अरे अशोकराव चव्हाण, तुम्ही चार वेळा जरांगेला भेटायला गेला, तुम्हाला ओबीसी बद्दल काही बोलावंसं वाटत नाही? नाही वाटत त्यांना ओबीसी बद्दल काही बोलावं. तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात हटकर धनगर राहतो? तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात यल्लम समाज राहतो? तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये लिंगायत समाज किती प्रमाणात राहतो? तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये गोल्ल गोल्लेवार समाज, एस सी समाज, गाव गाड्यातला मायक्रो मायक्रो म्हणजे छोट छोट छोटा छोटा छोटा, मग पद्मशाली पासून पंचकर्मा पंचशील पासून अनेक लोक राहतात. तुम्ही आम्ही ज्या माणसांना आमदार खासदार केलं, नव्हे नव्हे अशोकराव चव्हाणांना आणि त्यांच्या वडिलांना स्वर्गीय शंकरराव चव्हाणांना मुख्यमंत्री केलं. आमचं लाख मोलाचं मतदान तुम्हाला दिलं, पण आमचं हक्काचं अधिकाराचं आरक्षण चॅलेंज एका जरांगे नावाच्या माणसाकडून होत असताना हाच अशोकराव चव्हाण त्या अंतरवली सराटीला भेटायला गेला. काय चुकीचं बोलतोय का? टीका करायची म्हणून करतोय का? मग या माणसाला मतदान द्यायचं? अरे हे चार पाच लोक भाजपची सत्ता आली की भाजपकडे जातात आणि काँग्रेसची सत्ता आली की काँग्रेसकडे जातात. यांना आचार आहे, यांना विचार आहे, यांना सामाजिक न्यायाचं पडलंय, यांना ओबीसींचं पडलंय, यांना भटक्या विमुक्त जाती जमातींचं पडलंय का? अरे माझ्या नांदेड जिल्ह्यामधल्या माझ्या मुस्लिम बांधवांचं पडलंय का? अशोकराव, काय चूक केली हो आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी? तुमच्या वडिलांना मुख्यमंत्री, तुम्हाला मुख्यमंत्री, आणि तुम्ही मात्र सामाजिक न्यायाची भाषा सोडून अठरा पगड जातीची छत्रपती शिवरायांच्या रयतेची भाषा सोडून तुम्ही जातीयवादी बनलात. एका जातीचा तुम्हाला कळवळा येतो, पण गावगाड्यातल्या बलुत्याचा आलुत्याचा कळवळा तुम्हाला येत नाही.